Because he is त्वचा को रक्षण करिंग.
जगायसाठी खाते.
मम्मीच असं आहे, मी खायसाठी जगत नाही, जगायसाठी खात्या.
तुळशी
तुळस लावायला वाहतो इथं. आणि इकडं मम्मीला काय पण
ते आपलं मोठं पोत आहे तर भाजीपाला काढते आधी, खाली कचरा होत नाही ना.
तर ते मार्केटला जाऊन आल्यात भाजीपाला घेऊन. संडे कपडे जमवत सुरू आहे. ए ती कॅरीबॅग आणले त्यात भर की, तुला दिलेलं सिया त्यात भर, म्हणजे मुंग्या फाडत नाहीत कपडे. मुंग्या एवढं फाडतात ना कपडे, काय सांगू. किडा आलाय तिथं. अरे किडा आलाय. अरे पण किडा आलाय केवढा आहे सांग, एवढा मोठा किडा आहे. बापरे, भीती वाटते लय. जाऊ नको अजिबात. चल लवकर ये, आपण खेळूया. या या आपण खेळूया. ए ये खेळूया. ही कोणाचं आहे? या विहानला लपून आणला आत, नाही तर भाजी पूर्ण विस्कटतोय. त्याचे कपडे बरे विस्कट नाही आज त्यांना कपडे.
हम्म? माझ्या
तर आज हे सगळे कामाची आवडली फाट फास्ट. मग लगेच म्हणली सगळ्यांची कप्प लाईन करायला नीट. तिचा केला आता इथं अतुलचा कप्पा. सिया पण फिरून आली.
हे
काय काय तर अतुलला माहित नाही, त्याला सरप्राईज देणार आहे म्हणायला. गपचिप नीट करून. अ जुनी जुनी पुढं, हा नवीन जुनी एका साईडला कर, नवीन एक. हा असं कर. नाही दोघ खेळायला जाता. होता हातरून चांगलं आलं, त्यावर भाजी ठेवत्या मम्मी कायम. आता ही भाजी आणून धुणार आहे.
ह्यात दोन फायदा आहेत.
काय फायदा आहे?
खाली आता एवढं स्वच्छ केलेलं असतं ही परिसर आपलं पुसून घरच्या बायकांनी, तर त्यांना डबलला ती झाडू आणि पोछा काही लावायचा नाही.
ही एक फायदा. दुसरा फायदा,
हां, आणि एक जी भाजीपाला ही कचरा निघतो हाय असं नेऊन झाडात झाडायचं.
हा आणि ही भाजी अशीच बनत नाही, ह्याच्यावर आणि चार पाच वेळा पाण्यातनं धुत्या, मग आत नेणार आणि नंतर फ्रीजमधनं निघताना आणि धुणार बनताना, आहे ना.
हां, अजून हे धुणार आहे सगळ्या. हां, मग फ्रीजमध्ये भरणार. हां हां, बनायच्या आधी
एवढं प्रोसेस असत्या, कारण की ह्याच्यावर औषध असते. हे तुम्ही पण काळजी घ्या.
औषधाची फवारणी असते जास्त.
ह्याच्यावर आजकाल आपल्याला सगळं औषधाचंच मिळणार आहे, त्यामुळे ही काळजी घेणं.
हां,
आणि हे आतापासून नाही, ही मम्मी सुरुवातीपासून करते, लहान माणसांना सवय आहे त्याला सगळं स्वच्छ धुवून घेऊनच बनवायचं.
लहानपणापासून मला सवयच आहे तशी.
म्हणजे तिचं म्हणणं एकच आहे की आपण पण चांगलं खायचं आणि आपण जे बनवते, आपण जे जे खाणार आहेत त्यांना पण चांगलंच खायचं, भले ते कोण पण असू दे, आपल्या हातचं कोण पण खाऊ.
आता फ्रीजमध्ये नाही ठेवलं. हा, आणि सगळ्यांना चांगलं, बाहेरचा माणूस असू द्या नाही तर घरातला असू द्या, त्याला स्वच्छ आणि चांगलं.
स्वच्छ करून ती पद्धतच ठेवली आहे, धुतल्याशिवाय करायचं नाही.
हा,
आणि तसंच सगळ्यांना सांगितलं.
आणि धुतल्याशिवाय फ्रीजमध्ये पण ठेवायचं नाही. तर हे बघा उन्हाळ्यासाठी लिंबू किती आणले बघ, हे बघ.
हा आणि सांग सांगितलं पण तसंच, सगळ्यांना सांगितलं पण तसंच आहे.
हा हा, उन्हाळ्यात उन्हाळ्याचं लागतंय ना सरबतला.
लिंबू एवढे आणलेत उन्हाळ्यात, हे बघा लिंबू किती आणलेत बघा उन्हाळ्याच्या.
Not singing.
ए नो सा नॉट सांगिंग, अर्ध इंग्लिश अर्ध मराठी. बाळान बघा काय घेतले हातात.
उचल मला
हा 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 पडेल लावू दे. कसं घेते
मला
पूजा माझी, पूजा माझी मेकअप करून पटवणार तुला. पूजा माझी, पूजा माझी. ब्लॉग चालू केलं. सिक्रेट आहे ये, पूजाला पटवायची. पूजा मी आलो. तात्या मंकाळ. तर हे आहे sunscreen, not cream. Sunscreen not cream, because he is त्वचा को रक्षण करिंग. सिया की हिंदी इंग्लिश मगाची उसने नहीं मेरे को सिखाएंगे. अतुल मामा सरप्राईज असं म्हटलं काय? अतुल मामा surprise not सांगिंग, you are not सांगिंग म्हण. तिनेच मला शिकवले. अरे अतुल मामा सरप्राईज not सांगिंग. वाव पावडर लावून चाललो मी पूजाला पटवायला. पूजा कुठं? तर गाईज मी खातोय आता दही साखर. या तुम्ही पण दही साखर खायला. इकडं मम्मीच पण चालू आहे.
त्यात नाही पोरं खात नाही गाबडे.
तर गाईज मी आता खातोय दही साखर. त्याचं ते
आयुर्वेदिक म्हणजे काय म्हणायचं धूप.
हा आयुर्वेदिक धूप बनवणार हे म्हणजे त्यामुळे हे करायला
हा आयुर्वेदिक. तर हे वाळलेली तुळस दोन झाडं होती, तर म्हणलं हे बारीक छोटे छोटे करून घेऊया आणि मग धूप सारखं प्लेटमध्ये टाकायचं आणि जळू द्यायचं. मग त्याचा धूर असा जातो, मग मच्छर पळून जातात आणि आपल्याला शरीराला पण चांगलं, हानिकारक नाही.
हे आयुर्वेदिक झालं. अगरबत्ती म्हणजे मच्छरची.
<laughs>
अरे आज काय हे काय ग? हा हे असं वाटायला की ते हे असते ना, काय काय म्हणतात त्याला, बाटी बाटी वाटायला का वाटत नाही. तर काहीच आनंदात चालू आहे भाकरी. मम्मी सुरू आहे. हे सगळी भाजी व्यवस्थित धुवून घेऊन फ्रीजमध्ये ठेवायला सकाळच्या एकदम.
फ्रीजमध्ये भरायचं.
तर इथं सगळ्यांचं चालू आहे चहा प्यायचं, संडे स्पेशल चहा. इकडं बघा, कडक एकदम ताजा ताजा चहा.
या चहा प्यायला.
आणि इथं सिया बसल्या बघा, कशी बघते. तर गाईज या चहा प्यायला आम्ही मस्त असं वातावरणात बाहेर सगळेजण बसले चहा प्यायला.
कुठे गेली? हा, कुठे गेली काय? ए, ए, कुठे गेली? लफली वाटतं. तर गाईज आज मी आलोय वर आणि सी आहे, बाकी कोणच नाही, कारण की सगळेजण जेवत बसल्यात. आम्ही लवकर आवरलो पटकन आणि आलो वर फिरायला आहे ना.
पण मी नाही जेवली.
हा, ही नाही जेवली, मी आलो पटकन, मग ही माझ्यासोबत आली. सो आता आम्ही दोघं जण फिरलो आणि ही तर जेवली नाही तरी फिरले माझ्यासोबत. आणि आता लपाछप खेळत बसल्या बघा, मला भाऊ भाऊ करतो लांब नेऊन. सो गाईज जेवणमध्ये आज मस्तपैकी व्हेज बिर्याणी, काय होतं नाही व्हेज काय म्हणतात त्याला, veg mutton कशाला म्हणतात, काय म्हणतात ते veg मटनचं नाव नाही ग, व्हेज मटन म्हणते आपण त्याला काय, Soybean, sorry.
Veg biryani, veg biryani, veg mutton.
सोयाबीनची एवढी भारी केली होती ना मम्मीनं, मस्तच आमटी एकच नंबर लागली. सो आता मी जेवून आलो. तर गाईज आज तर वातावरण वातावरण म्हणजे वारच नाही, मग पाच वाजता वारं होतं बघितलं तर. इकडे तर हंतरून बिंतरून चटई बिटई सगळं आणल्या. मम्मी आली काय बघा, हा बघा मम्मी पण आली आता जेवाय जेवायला घेऊन आल्या मम्मी.
का नाही नाही नाही.
जा की जेवायला तू का? अगं मम्मी जेवण प्लेटच घेऊन आली.
या काय जेवायला.
बरं झालीस, मी म्हणत होतो तुला हा आणतो.
आई आई देवा, नको, मला लागतंय तेवढा आणायला.
मी मम्मीला म्हणत होतो येताना माझं जेवण झालं घेऊन येतो तुला, वरच थांब. काय मम्मी, आम्ही वाटलं की तिला जास्त होते, त्यामुळे तिच्या पद्धतीने थोडं थोडं घेऊन येते, जास्त जेवत नाही ती, थोडं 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 थोडं.
हा
ती जगायचं म्हणून जेवते, खायसाठी जेवत नाही, खायसाठी जगत नाही. सॉरी काय हां, मम्मीचं असं आहे, मी खायसाठी जगत नाही, जगायसाठी खात्या.
हा, जगायसाठी खाते.
तर आता सियाला पण चार मग.
नाही, सियाला तिच्या मम्मीला बोलवलं.
हम्म, असं भारी वाटतंय रात्रीचं जेवायला बस. आणि इथं लाईट आहेत, हा ट्यूब लाईट आहेत, त्या ट्यूबलाईटचं बरोबर टेरेसवर उजेड पडते आपल्या, असं आहे.
या काय जेवायला. हम्म,
सो चला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू.
जाऊ.
सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.
Till